नमस्कार, शीतल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण मेथीची भाजी बघणार आहोत. अगदी साधी सिंपल नैवेद्यासाठी केली जाणारी मेथीची भाजी आज आपण बनवणार आहोत. यामध्ये आपण दाण्याचं कूटही घालणार नाहीये, तसेच डाळही घालणार नाहीये. तरी ही भाजी फक्त मिठाची असून खायला खूप टेस्टी लागते आणि खास करून ही नैवेद्यासाठी केली जाते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. आपल्याला इथे लसूण आणि हिरवी मिरची दळून घ्यायची आहे. मेथीच्या भाजीत आपण दुसरं काहीच घालत नसल्याने याला लसणाचा स्वाद हा छान लागतो, त्यामुळे आपल्याला लसूण हा जास्तच वापरायचा आहे. यामध्ये आपण फोडणी करून घेणार आहोत. यामध्ये मी जिरे आणि हिंग घातलेला आहे. यामध्ये आपण दळून घेतलेली मिरची आणि लसूण घालणार आहोत. हिरव्या भाज्यांना हिंग घातल्याने भाजी ही खूप टेस्टी होते, त्यामुळे हिरव्या पालेभाज्या करत असताना तुम्ही हिंगाचा वापर नक्की करा. हे छान आपण तेलामध्ये भाजून घेऊ. हे छान भाजल्यानंतर आपण यामध्ये मेथीची भाजी घालून घेणार आहोत. मेथीची भाजी ही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण चमच्याने ही हलवून घेऊ. मेथीची भाजी करताना आधी ती जास्त असते, नंतर ती खूप कमी होऊन जाते, त्यामुळे हलवायला थोडा प्रॉब्लेम येतो, पण नंतर दोन मिनिटांनी ती खाली बसली की व्यवस्थित आपल्याला हलवता येते. आपली भाजी ही चांगली मिक्स करून झालेली आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. अशी साधी सिंपल भाजी खायला खूप टेस्टी लागते. शक्यतो डाळ भाताबरोबर अशी भाजी तुम्ही नक्की करून बघा, एक नंबर चव लागते, अगदी झटपट तयारही होते. यामध्ये तुम्ही दाण्याचं कूटही घालू शकता, पण येथे मी फक्त मिठाची भाजी करायचं ठरवलं आहे म्हणून मी यामध्ये दाण्याचं कूट घातलेला नाही. बघा तर आपली भाजी शिजून तयार झाली आहे. अगदी पाच मिनिटात भाजी शिजून तयार होते. भाकरीसोबतही अप्रतिम लागते. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.